स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी पनीर रोलची रेसिपी पाहणार आहोत जी तुम्हाला खूप जास्त आवडेल. बघा इथे बाहेरून क्रिस्पी आणि आतून किती सॉफ्ट आपले असे पनीर रोल तयार झालेले आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्राम एवढं पनीर घेतलेलं आहे. ते आपण खिसणीने खिसायचं आहे, पण जाडी खिसणीने खिसायचं नाही आणि छोट्या पण नाही, मीडियम खिसणी जी असते त्याच्याने आपल्याला खिसायचं आहे. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथे आता आपलं पनीर खिसून झालेलं आहे. आता त्याच खिसणीने आपण एक बटाटा खिसून घेऊया. आता आपला बटाटा खिसून झालेला आहे. त्यामध्ये मी 4 चमच एवढं मोझरेला चीज घेतलेला आहे. हे जे आपण पिझ्झामध्ये टाकतो तेच चीज आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर इथे मी एक प्रोसेस चीज घेतलेलं जे डेअरीमध्ये इझिली भेटतं ते तुम्ही टाकू शकता. हे पण मी याच्यामध्ये खिसून टाकत आहे. इथे 1 चमच एवढे चिली फ्लेक्स, अर्धा चमच एवढे काळी मिरची मी कुटून घेतलेली आहे ती टाकत आहे. काही तर मी पुदिन्याचे पाने टाकलेत बारीक कापून, थोडी कोथिंबीर टाकत आहे आणि एक चम्मच एवढा चिली सॉस टाकत आहे. याच्याने आपल्या रोलला मस्त चव येते, एकदा नक्की टाका. आता आपल्या चीजमध्ये मीठ आहे म्हणून इथे मी थोडंसं अर्धा चम्मच एवढंच मीठ टाकत आहे. आता आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. हलक्या हातानेच आपल्याला मिक्स करायचं आहे, त्याला दाबून दाबून मिक्स करायचं नाही. आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे रोल बनवून घेऊया. पहिले गोल रोल करूया, नंतर त्याला असं हाताने लांबट करूया. आता आपला रोल तयार झालेला असेल तर आपण सगळे रोल करून घेऊया. इथे मी एक वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमच एवढं कॉर्नफ्लॉवर घेत आहे, 1 चमच एवढा मैदा घेत आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि त्याचा घोळ बनवून घेऊया. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही, मीडियम आपल्याला ठेवायचं आहे. आता आपला घोळ बनवून झालेला आहे.
आता इथे मी शेव घेतलेले आहे. आता आपण जे रोल केले आहे ते त्याच्यामध्ये वाटीमध्ये टाकूया आणि त्याच्यामध्ये चम्मचने आपण ते मिश्रणला घोळून घेऊया. आता आपल्याकडे ब्रेड क्रम हे प्रत्येकाच्या घरामध्ये नसतात, पण हे शेवया जे आपण खीर बनवतो ह्या सगळीकडे असतात, म्हणून इथे मी हे शेवया घेतलेल्या आहे. आता आपण हे सगळं रोल असेच बनवून घेऊया आणि 10-15 मिनिटं आपण हे फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे. आपले हे चांगले सेट होणार. लगेच तळायला घेऊ नका, 10-15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तर तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये रोल हळूहळू सोडत आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला रोल हे फ्राय करून घ्यायचे आहेत, गॅस फास्ट करायचा नाही. आता 5 मिनिटांनंतर आपल्या रोलला बघा गोल्डन कलर आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण याला फ्राय करून घेऊया. अजून 5 मिनिटं झालेले आहेत, आपले रोल चांगले फ्राय झालेले आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे. तयार आहेत आपले पनीर रोल. एकदा ही नक्की रेसिपी ट्राय करा.